नमस्कार दिव्यांग मित्र मैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण व्हिडिओ बनवतोय किंवा आजचा आपला विषय आहे अर्थसंकल्प म्हणा किंवा पावसाळी अधिवेशन, पावसाळा अधिवेशन 2025 या विषयावर आपण आत्ता व्हिडिओ बनवतोय. कारण जी काही मंत्रिमंडळ असेल किंवा मुख्यमंत्री असतील किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, यात सगळ्यांनी जे काय आपल्याला आश्वासन दिलं होतं तर ते पाळलं गेलेलं नाही आहे. त्याच्यामुळे आठवण करून देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ बनवतोय. आठवण इतक्या लवकर करावी लागेल असं वाटलं नव्हतं, कारण का फक्त जो 16 ते 17 दिवस झालेले आहेत आज उपोषण होऊन किंवा आश्वासन देऊन. या सरकारनेच आश्वासन दिलं होतं, जे काही मुख्यमंत्री आपले लाडके मुख्यमंत्री आहेत ते असतील किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री असतील किंवा मग जे काही दोन संबंधित मंत्री महोदय बच्चूभाऊंना स्वतः येऊन तिथं आश्वासन दिलं होतं किंवा लेखी दिलं होतं, तर ते सुद्धा आश्वासन पाळलेलं नाही आहे. पण हे दुसरीकडे म्हणतात की म्हणजे सगळेच म्हणतात की आम्ही म्हणजे जे बोलतो ते करून दाखवतो किंवा आम्ही फक्त बोलत नाही तर करून दाखवतो, असं एकनाथ शिंदे असतील किंवा जे काही अजित पवार जे असतील किंवा देवेंद्र फडणवीस जे असतील किंवा त्यांच्या संबंधित जे काही नेते असतील, हे सगळेच न्यूज TV समोर येऊन किंवा न्यूज सोशल मीडियासमोर येऊन बोलतात. त्याच्यामुळे ज्या बोललेल्या गोष्टी होती तर त्या करायला हव्या होत्या, तर त्या केल्या नाही आहेत. त्याच्यामुळे आता विनंती करतोय, कारण आता अधिवेशन चालू होऊन म्हणजे पावसाळी अधिवेशन चालू होऊन आजचा तिसरा दिवस आहे, 2 दिवस तर उलटून गेलेले आहेत, तिसरा दिवस सुद्धा संपत आलेला आहे. त्याच्यामुळे या 3 दिवसामध्ये कोणतेही निर्णय दिव्यांगांच्या बाबतीत किंवा दिव्यांगांच्या हक्काचे, दिव्यांगांना जे काही मागण्या होत्या, दिव्यांगांच्या ज्या काही 15-16 मागण्या होत्या तर त्यातील एकही मागणी पूर्ण केली गेलेली नाही आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या 3 तारखेला म्हणजे आता उद्याचा दिवस 3 तारीख आहे, 3 जून 2025 आहे, तर त्या दिवशी तुम्ही जी काही वेळ दिलेली आहे 4 वाजल्यापासून, संध्याकाळी 4 वाजल्यापासून रात्री 10 पर्यंत जे काही दिव्यांगांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे जे काही प्रश्न असतील तर ते सोडवण्यात येतील म्हणून सांगण्यात आलेलं आहे. पण त्यातही माझं बावनकुळेजींना विनंती आहे, कारण बावनकुळेजींनी स्वतः सांगितलेलं आहे, म्हणजे न्यूज चॅनल समोर येऊन सांगितलेलं आहे स्वतः की 3 तारखेला स्वतः माझ्या दालनामध्ये म्हणजे त्यांच्या दालनामध्ये बावनकुळेजींच्या दालनामध्ये 7-8 संबंधित मंत्री आहेत, तर त्या संबंधित मंत्र्यांना एकत्रित बोलवलं जाईल किंवा त्यांचं त्यांचं वेळ बोलवलं जाईल, बच्चूभाऊंना सुद्धा बोलवलं जाईल आणि बच्चूभाऊंच्या समोर ज्या काही मागण्या आहेत तर त्याचे परिपत्रक असतील किंवा GR काढण्याचं काम आम्ही करून करून घेऊ म्हणून सांगितलेलं आहे. म्हणजे 4 वाजल्यापासून 10 पर्यंत म्हणजे जवळपास 6 तास दिलेले आहेत, तर त्या 6 तासाचा पुरेपूर वापर व्हावा आणि दिव्यांगांचे जे काही प्रश्न आहेत तर ते प्रश्न सोडवले जावेत, हीच एक विनंती. कारण उदय सामंतजींनी 30 तारखेला बोललं होतं, उदय सामंतजींनी सांगितलं होतं ज्यावेळेला बच्चूभाऊंचं उपोषण सोडवायला ते आले होते, कधी 14 जून 2025ला ज्यावेळेला आले होते ते फक्त बच्चूभाऊच उपोषणाला बसले नव्हते, तर बच्चूभाऊंसोबत 50-55 जे काही आपले कष्टकरी शेतकरी असतील किंवा दिव्यांग बांधव असतील किंवा जे काय आजी आजोबा असतील तर ते सुद्धा बसले होते तिथं उपोषणाला. तर त्यांच्या समोर किंवा पुढे समोर 1000-2000चं पब्लिक होतं, तर त्या पब्लिक किंवा आपली जनता किंवा आपले दिव्यांग बांधव मित्र मैत्रीण असतील तर त्यांच्यासमोर उदय सामंतजींनी स्वतः आश्वासन दिलं होतं किंवा आश्वासन देण्यापेक्षा लेखी आणलं होतं की 30 तारखेच्या पुरवणी मागण्यांमध्ये दिव्यांगांची पेन्शन वाढ केली जाईल. दिव्यांगांची पेन्शन वाढ करणं तर राहूच द्या, 30 तारखेपासून 30 तारीख गेली, 1 तारीख गेलं, 2 तारीख गेलं, या तिन्ही दिवसामध्ये एकही निर्णय दिव्यांगांसाठी शासन निर्णय निघालेला नाही आहे.
त्याच्यामुळे Uday Samantजींनी जो शब्द दिला होता तर तो पाळला गेलेला नाही आहे. तो शब्द फक्त Uday Samantजींचाच नव्हता, तर तो शब्द म्हणजे ती लेखी त्याच्यावरती सही शिक्का हा आपल्या मुख्यमंत्र्यांचा होता, त्याच्यामुळे त्यांच्याकडूनही पाळलं गेलेलं नाही आहे. त्याच्यामुळे ते आता संपलेलंच आहे, कारण 2 दिवस उलटून पण गेलेले आहे त्याला. पण आता 3 तारखेचं जे काही आश्वासन तुम्ही दिलेलं आहे तर ते आश्वासन पाळलं जावं एवढीच एक विनंती आहे. आणि जे काही बावनकुळेजी ह्याला आले होते, म्हणजे पत्रकारांसमोर जे काही त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे तर त्यामध्ये बोललेलं आहे की दिव्यांगांची काही पेन्शन वाढवून देण्याचा सुद्धा आम्ही विचार करतोय. काही नाही, अट अशी होती की 6,000 पेन्शनची मागणी होती. बच्चूभाऊंची जी काही बच्चूभाऊ ज्यावेळेला 7 तारखेला 8 तारखेला उपोषणाला बसले होते, 8 जून 2025ला उपोषणाला बसले होते, तर त्या उपोषणामध्ये मागण्याच या होत्या की शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी, परत दिव्यांगांची पेन्शन किमान 6,000 रुपये झाली पाहिजे, किमान 6,000 झाली पाहिजे, त्यात तडजोड केली जाणार नाही. बरं, तडजोड तरी पण शेवटच्या दिवशी भाऊंनी केली, म्हणजे शेवटच्या म्हणजे 13 तारखेला तडजोड केली आणि तडजोड करून सांगितलं की किमान 4,000 रुपये पेन्शन प्रत्येक दिव्यांग आणि विधवा महिला असतील, दिव्यांग आणि विधवा महिलांच्या प्रत्येकाची पेन्शन ही 4,000 किमान झाली पाहिजे. 4,000च्या आत जर पेन्शन तुम्ही द्याल तर आम्ही मान्य करणार नाही किंवा आम्हाला ती मान्य नसणार आहे म्हणून सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे त्याचाही विचार केला गेला पाहिजे. तुटपुंजी पेन्शन वाढ कदापि सहन केली जाणार नाही किंवा कदापि मान्य केली जाणार नाही, हे माझं विनंतीपूर्वक एक मागणी आहे. बावनकुळे जे असतील किंवा दिव्यांग मंत्रालय असेल, दिव्यांग मंत्री असतील किंवा आपले जे काही अर्थमंत्री आहेत, अर्थमंत्री अजित पवार जे असतील किंवा दुसरे जे काही नगरविकास मंत्री आपले आहेत एकनाथजी शिंदे असतील किंवा मग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजींना सुद्धा विनंती आहे की तुटपुंजी पेन्शन आम्ही मान्य करणार नाही, किमान 4,000 पेन्शन ही झालीच पाहिजे. 2,500ची घसघशीत वाढ दिव्यांगांच्या पेन्शनमध्ये वाढ झाली पाहिजे, हीच एक विनंती होती. आणि त्याच्यासोबत फक्त पेन्शन वाढीचा निर्णय या 3 तारखेला न होता, म्हणजे फक्त 3 तारखेला पेन्शन वाढीचा मुद्दा घेऊन दिव्यांगांना बाजूला सारण्याचं किंवा दिव्यांगांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम करू नये सरकारने. आणि बाकीचे जे काही 14, 15, 16 निर्णय जे काय आहेत दिव्यांगांच्या संदर्भात तर तेही निर्णय शासन निर्णय घेतले जावेत आणि त्या संदर्भात लवकरात लवकर GR काढून ते नियम लागू करण्यात यावेत. माझं एक सांगणं असेल की त्या 15-16 मुद्द्यांमध्येच म्हणजे जे काही मुद्दे असतील ते पण दिव्यांगांची पेन्शन वाढ झाली पाहिजे, दिव्यांगांना ST प्रवास महाराष्ट्रामध्ये पूर्ण फ्री झाला पाहिजे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये दिव्यांग जर फिरत असेल कुठेही UDID card जर दाखवेल तो ओरिजिनल UDID card म्हणतोय मी, कारण डुप्लिकेट दिव्यांग पण खूप झालेले आहेत, तर ते डुप्लिकेटचं सोडून द्या. पण जे काही दिव्यांग बांधव आपले दिव्यांग मित्रमैत्रिणी जर STमधून प्रवास करत असतील तर त्यांना फ्री ऑफ कॉस्ट बाकीच्या राज्यांप्रमाणे, मग गुजरात असेल, UP असेल किंवा MP असेल किंवा राजस्थान असेल, या सगळ्या राज्यांमध्ये फ्री प्रवास दिला जातो. तसाच दिव्यांगांना 65% ज्याचं दिव्यांगत्व आहे तर त्या प्रत्येक दिव्यांगाला फ्री प्रवास, 40% प्रत्येक दिव्यांगाला फ्री प्रवास आणि 65% असेल त्याच्यासोबत येणाऱ्याला त्याला 75% सूट ही दिली पाहिजे. म्हणजे साथी त्याच्यासोबत त्याला हेल्पर म्हणून येतो, त्या हेल्परला 75% सूटही दिली गेली पाहिजे. या अधिवेशनामध्ये जे काही आपले परिवहन मंत्री आहेत तर त्या परिवहन मंत्र्यांनी हे निर्णय घेतले गेले पाहिजेत यांच्याकडून. परत तिसरी गोष्ट म्हणजे शिक्षणामध्ये असेल किंवा वैद्यकीय क्षेत्रामध्ये असेल किंवा अन्य दिव्यांगांची कर्जमाफी असेल किंवा दिव्यांगांना व्यावसायिक बनवण्यासाठी दिव्यांगांना कर्ज देण्याची गोष्ट असेल किंवा दिव्यांगांची कर्जमाफी असेल, या सगळ्या गोष्टींचे निर्णयही या अधिवेशनामध्ये घेतले जावेत आणि दिव्यांगांना जे काही समस्या दिव्यांगांची तर त्या सोडवल्या जाव्यात. कारण 30 तारखेचं तुम्ही आश्वासन दिला होता तर त्या 30 तारखेच्या आश्वासनामध्ये मी परत परत रिपीट करतोय, 30 तारखेच्या दिलेल्या आश्वासनामध्ये, लेखी आश्वासनामध्ये तुम्ही ते आश्वासन पाळलेलं नाही आहे. त्याच्यामुळे थोडा बहुत विश्वास डगमगतोय आमचा या सरकारवरून. कारण दिलेला शब्द पाळणारं सरकार म्हटलं जातं, दिलेला शब्द आम्ही पाळतो म्हणून सांगितलं जातं. देवेंद्र फडणवीस असतील किंवा एकनाथजी शिंदे असतील किंवा अजित पवारजी असतील किंवा बाकीचे जे काही 40-42 मंत्री आहेत तर त्या 40-42 मंत्र्यांच्याकडून सुद्धा सांगितलं जातं की जे काय आम्ही बोलतो तर ते करून दाखवतो आणि आम्ही जे करायचं असतं तेच आम्ही बोलतो असंही बोललं जातं त्यांच्याकडून वारंवार. त्याच्यामुळे हे जे काय बोलला तुम्ही, जे लेखी आश्वासन दिलेलं आहे तर ते पाळावं. आणि बावनकुळेजींना विनंती होती की बावनकुळेजींनी जे काय बोललेलं आहे थोडं बहुत पेन्शन थोडं बहुत नाही चालणार, तर जे काय तुम्ही मान्य केलेलं आहात तर ती मान्य केलेली पेन्शन वाढ झाली पाहिजे, एवढीच एक विनंती करतो सगळ्या मंत्रिमंडळाला असेल किंवा मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना सुद्धा विनंती करेन की कारण का की दिलेला शब्द पाळा, म्हणजे दिलेला शब्द तोच मान्य करा ना, दुसरं उगाचच त्यातला दुसरे नियम लावून किंवा दुसऱ्या ज्या काही गोष्टी असतील नियम पैसे नाही आहेत यासारखे क्षुल्लक कारणं दिली गेली नसली पाहिजेत, कारण ही क्षुल्लकच कारणं आहेत. बाकीच्यांना देताना पैसे संपत नाहीत किंवा पैसे कमी पडत नाहीत, पण दिव्यांगांना ज्या वेळेला द्यायची पाळी येते, दिव्यांग असतील विधवा महिला असतील यांना ज्या वेळेला द्यायची पाळी येते तर त्यावेळेलाच का सरकारकडे पैसा कमी पडतो. तर यावेळी पैसा कमी नसला पडला पाहिजे. जे काही बजेट आहे किंवा जे काही तुमचं बजेट आहे तर त्यात तिकडे इकडे तिकडे करा, पण दिव्यांगांच्या ज्या काही मागण्या आहेत तर त्या हक्काच्या मागण्या दिव्यांगांच्या मान्य केल्या पाहिजेत. आणि 4 वाजल्यापासून आम्ही लक्ष ठेवून अजून पण आजपासून पण लक्ष ठेवलेलंच आहोत किंवा 30 तारखेपासून आम्ही लक्ष ठेवलेलंच आहोत की तुम्ही कधी काय निर्णय घेताय किंवा कधी आमच्या चांगल्या म्हणजे चांगली बातमी येते आम्हाला किंवा कधी आमच्या चांगल्याची बातमी येते आमच्यापर्यंत आणि आम्हाला आनंदी होण्यासाठी मौका किंवा चान्स मिळतोय या अपेक्षेत किंवा या अपेक्षा ठेवून आम्ही TV channels बघत आहोत. त्याच्यामुळे अपेक्षा भंग करू नका आणि लवकरात लवकर जी काही पेन्शन वाढ आहे किंवा जे काही बाकीचे 15-16 मागण्या आहेत तर त्या मागण्या मान्य कराव्यात आणि पुढच्या अधिवेशनाची वाट आम्हाला पाहायला लागू नये किंवा पुढचा आंदोलनाचा पवित्रा आम्हाला घ्यायला लागू नये. कारण बच्चूभाऊंनी तर आश्वासन म्हणजे बच्चूभाऊंनी तर सांगितलेलंच आहे, जर आमच्या मागण्या ज्या काही आहेत तर त्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करणार आहे. आणि त्याचीच पूर्वतयारी म्हणून 5 तारखेला बच्चूभाऊंचा जो वाढदिवस आहे किंवा बच्चूभाऊंचा जन्मदिन आहे तर त्या दिवशी पण बच्चूभाऊ पदयात्रा चालू करतायत. त्याच्यामुळे ती पदयात्रा ही म्हणजे पदयात्रा होऊ दे, मी काय नाही म्हणत नाही, पण त्या पदयात्रा आनंदात झालेली वेगळी असते. कारण आता तुम्ही मराठी जे काही मराठी भाषेचा निर्णय केला आहे तो म्हणजे मराठी हिंदी भाषेचा जो हिंदी भाषा पहिलीपासून कंपल्सरी केला होता आणि त्याचा GR काढला होता, तर तो GR जे काही विरोधी पक्ष असतील किंवा जे काही आपल्या राज्यातील जे काही लोक आहेत तर त्यांचा विरोध बघून तुम्ही तो GR रद्द केला. तसंच या चांगले निर्णयही घेतले जावेत आणि ते आनंदाने म्हणजे तो मोर्चा निघणार होता, 5 तारखेला मोर्चा निघणार होता जे काही हिंदी बंदीसाठी किंवा हिंदी भाषा हे करू नये म्हणून. तर त्या मोर्चाचं रूपांतर आता म्हणजे अभिनंदन सभेमध्ये झाला आहे. तसाच बच्चूभाऊंच्याही पदयात्रेचं वेग म्हणजे पदयात्रा ही दिव्यांगांच्या जे काही समस्या आहेत तर त्या समस्या सोडवल्या जाण्यासाठी आहे ती पदयात्रा. तर त्याचं 5 तारखेच्या आधी जर निर्णय लागला तर भाऊसुद्धा त्याचं नाव बदलतील किंवा त्याचं हे बदलतील, उद्देश बदलतील आणि भाऊ पण आनंदाच्या ह्याच्यात दिव्यांग मित्र असतील किंवा दिव्यांग मैत्रिणी असतील किंवा दिव्यांग बांधव असतील यांच्याशी भेटण्यासाठी किंवा त्यांचं अभिनंदन करण्यासाठी किंवा त्यांचं अभिनंदन स्वीकारण्यासाठी ती पदयात्रा करतील अशा अपेक्षेने तरी तुम्ही जे काही आपलं सरकार आहे म्हणजे महायुतीचं सरकार आहे तर त्या महायुतीच्या सरकारने दिव्यांगांचा विचार करावा, दिव्यांगांच्या समस्या लवकरात लवकर सोडवाव्यात आणि किमान किमान 4000 पेन्शन तरी दिव्यांगांची झाली पाहिजे ही एक विनंती होती. कारण 4000च्या पेक्षा आत आम्हाला तरी मान्य नाही आहे. कुणाला मान्य असेल कुणाला नसेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हावं. दिव्यांग असतील, विधवा महिला असतील, या सगळ्यांची पेन्शन ही 4000 किमान 4000 रुपये तरी झाली पाहिजे. 4000च्या वरती दिली तर आनंदच आहे, पण निदान किमान 4000 पेन्शन ही झाली पाहिजे. कारण बाकीच्या राज्याच्या तुलनेत आपल्या राज्यामध्ये पेन्शन ही खूप तुटपुंजी दिली जाते, खूप म्हणजे खूप त्याचा कुठंच वापर होऊ शकत नाही किंवा कुठेच त्याचं ते हाताला सुद्धा लागत नाहीत पैसे. 1500 रुपये म्हणजे कुठेच हाताला लागत नाहीत. त्याच्यामुळे ते एक विनंती होती आणि या विनंत्या मान्य केल्या जातील. 3 तारखेला, 3 तारखेची डेट पुढे जाणार नाही ही अपेक्षा ठेवतो आणि सगळ्या मंत्र्यांना, सगळ्या आमदारांना शुभेच्छा देतो की हे पावसाळी अधिवेशन चांगलं जावो. हे आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी, कष्टकरी, कामगार असतील, दिव्यांग असतील, महिला, विधवा महिला असतील किंवा लाडक्या बहिणी असतील, सगळ्यांचं बिझनेसमन्स असतील, या सगळ्यांना आनंद देणारं हे पावसाळी अधिवेशन असो. कारण जसं आपल्या राज्यामध्ये आता पाऊस सुरू झालेला आहे तर पावसाने खूप आनंदाचे क्षण आपल्याला देण्याचं काम सुरू केलेलं आहे. तर त्याचप्रमाणे आपलं हे मंत्रिमंडळ असेल की आपले महायुती सरकार आपल्याला चांगल्या चांगल्या बातम्या किंवा चांगले चांगले निर्णय आपल्यासाठी घेऊन येईल हीच एक अपेक्षा ठेवतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र. जय.